करू विजयाची पायाभरणी. देवळाली विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार लक्ष्मीताई ताठे यांचा भव्य प्रचार शुभारंभ आणि जनसंपर्क कार्यालय उद्घाटन समारंभ इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर देवळाली कॅम्प येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्यास संजय बच्छाव, सानिया शेख, सावित्रीबाई पिंगळे, मिलिंद हाटे, राहुल बाळासाहेब भालेराव, हिंगणवेढे सोसायटी चेअरमन अशोकराव धात्रक, वसंतराव बोडके, राजाभाऊ धोत्रे, किरण चंद्रमोरे, शरद धोत्रे, समर्थ सोनवणे, दीपक हेंबाडे, निवृत्ती कणसे, गुलाबराव शिंदे, संजय सानप, किरण गायकवाड, अशोक शिंदे, सुधाकर इस्ते, एकनाथ वानखेडे, योगिता बोराळे, नम्रता ताठे, सुरेखा पाटील, शालिनी शेळके, कल्पना जगताप, मोनिका निकम, अनिता साठे, समीक्षा सोनवणे, वंदना गांगुर्डे, किरण भगत, चंदा साळवे, मुस्ताक कुरेशी, इलियस शाह, शबीर शाह, सिद्धांत दोंदे, वंदना काळे, कविता भालेराव, खुशी भालेराव, नयना गांगुर्डे, सविता अडांगळे, प्रणिशा गायकवाड, राजूभाऊ परदेशी, प्रवीण शेख, प्रतिभा रोकडे, धनंजय जाधव आदींसह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उपस्थित आणि देवळाली विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार लक्ष्मीताई ताठे या 100% विजयी होतील अशी खात्री दिली.
धनंजय जाधव, बहुजन रयत परिषद या संघटनेचा प्रवक्ता. देवळाली विधानसभा मतदारसंघामध्ये बघत असता ताईंनी सांगितल्याप्रमाणे खरोखर या मतदारसंघ विकासापासून वंचित राहिला, हा सर्व मतदारांना डोळ्याने दिसतो. ताईंनी गेल्या अनेक वर्षापासून या मतदारसंघाचा आम्ही सोबत होतो, दौरा केलाय, विविध प्रश्नावर चर्चा झाली. देवळाली मतदारसंघासाठी आता आमचं ठरलंय का यंदा ताईंनाच आमदार बनवून, ताई आमच्या कामाचे आहे, हक्काचे आहे आणि सर्वसामान्याचं प्रतिनिधित्व ताई सभागृहात करतील याची खात्री आम्हाला आहे. तर खरोखर ताईच आमच्या आमदार आहे. सर्व या देवळाली मतदारसंघाच्या सर्वांच्या वतीने, सर्व मतदारांच्या वतीने मी ताईला शुभ आशीर्वाद देतो आणि भरभरून मताने त्यांचा ऊस आणि शेतकरी अनुक्रम नंबर 12 या निशावर मतदारसंघातील सगळे तरुण असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, इथला रस्त्याचा प्रश्न असेल, वैद्यकीय प्रश्न असेल, शैक्षणिक असेल, या सर्व प्रश्नावर एक झुंजार असा आवाज उठवणारा आमच्या ताई आहे. सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असलेल्या ताई, ताई बोलल्याप्रमाणे खरोखर ताई काम करू शकता. सर्वांनी ताईच्या पाठीशी उभं राहून त्यांना विजय करा, विजय करा, विजय करा.
देवळाली विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार लक्ष्मीताई ताठे यांनी देवळाली मतदारसंघातील सर्वांगीण विकासासाठी येत्या 20 नोव्हेंबरला शेतकरी या चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करावे असे आवाहन केले.
ते कार्यालयाचं भव्य दिव्य असं लोकार्पण सोहळा झालेला आहे. तरी इथे सर्वच देवळालीतले मान्यवर इथे उपस्थित राहून या कार्यालयाचं उद्घाटन प्रसंगी सर्व उपस्थित राहिले, त्याच्याबद्दल मी सर्वांचे इथे आभार मानते. का आज तुम्ही माझ्या कार्यालयात इतक्या भरभरून सर्व महिला, जेंट्स, सर्व पदाधिकारी सर्वांनी इथे कार्यालयात येऊन या कार्यालयाची उद्घाटन करून शोभा वाढवली. देवळाली मतदारसंघामध्ये मी अनेक 3-4 वर्षापासून काम करत आहे. देवळाली मतदारसंघ हा अतिशय असा चांगला आहे आणि देवळाली मतदारसंघात या वेळेला मला खात्री आहे का मी या मतदारसंघातून सर्वांच्या साक्षीने व सर्वांच्या आशीर्वादाने निवडून येईल एवढंच सांगते. कारण देवळाली मतदारसंघामध्ये फक्त घराणेशाही, मुलगा आमदार, बाप आमदार असला की मुलगा आमदार होतो, मुलगा बाप आमदार असला की मुलगी आमदार होते. ही घराणेशाहीला कुठेतरी आळा घालण्यासाठी मीही या रिंगणामध्ये उतरले. कारण सामान्य जनतेने केव्हा निवडून यायचं, सामान्य जनतेला केव्हा संधी मिळायची? तर कायमस्वरूपी घराणेशाही 40-40 वर्ष हे लोक राज्य करतात व कधीही थांबत नाही. सामान्य जनतेला जर हे कधी संधी देऊ शकत नाही. आणि मतदार बांधवांना तर मी एवढं सांगेल का मतदारांनी सुद्धा आता पैशाला कुठेही बळी न पडता आपण या मतदारसंघामध्ये चांगले उमेदवार निवडून द्या, अपक्ष उमेदवारांना या वेळेला संधी द्या. कारण पक्षातले उमेदवार तुम्ही बघता या पक्षात निवडून येतात आणि त्या पक्षात कोलांट्या उड्या खातात. त्याच्यामुळे या पक्षातल्या उमेदवारांना आता जनतेने धडा शिकवला पाहिजे. आज आपल्याला 1000 2000 रुपये देतात मताचे. अहो आपल्याच गरिबांच्या जीवावरती हे मोठे झालेले असतात, आपल्या गरिबांच्या मुंड्या पिळतात आणि आपल्याला 1000 2000 देतात. जर 1000 रुपये रोज जर मताची किंमत आपली लावतात त्याच्या अर्थ का आपल्याला रुपयाही मतदानाचा पडत नाही. आज आपण बघतो का लहान मुलाला आपण 1 रुपया दिला तर तो लहान मुलगा सुद्धा 1 रुपया घेत नाही. तेव्हा आपण तर समजदार आहोत, आपण एवढे अनपढ नाही आहोत का 1000 रुपये मताचे घेऊन यांना मतदान करायचं. म्हणून जनतेला मी आव्हान करते, देवळाली मतदारसंघातल्या सर्वच जनतेला मी आव्हान करते का ह्या वेळेला लक्ष्मीताई ताठेच्या रूपाने तुम्ही मला आमदार बघा. तुमच्या सर्व समस्या ज्या असतील तुम्हाला मी शब्द देते या वेळेला का तुमच्या मतदारसंघामध्ये कुठे प्रगती झालेली नाही, मतदारसंघाचा जर तुम्ही विकास झालेला नाही. तुम्ही मतदारसंघ बघा जसा का तसा 40-50 वर्षापासून हा मतदारसंघ अतिशय असा कुठे खड्डे व महिलांना जर डिलेवरी व्हायची असली तर महिलांना चांगला हॉस्पिटल नाही, मेडिकल म्हणजे महिलांना सुविधा नाही आहेत, पुरुषांना सुविधा नाही आहेत. तुम्ही रोड बघा, पूल बघा, या मतदारसंघाचा कुठेही विकास झालेला नाही. फक्त आले की 5 वर्षांनी येतात आणि 5 वर्षांनी हात जोडतात, ताई मतदान करा, दादा मतदान करा. म्हणून आपण सर्वांनी यांना धडा शिकवला पाहिजे व सामान्य जनतेला आपण निवडून दिलं पाहिजे. एवढंच मी तुमच्या माध्यमातून सांगते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.
यावेळी देवळाली मतदारसंघातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.